नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत साळीच्या लाह्यांचा चिवडा. हा चिवडा बनवायला खूप सोपा आहे आणि पौष्टिक पण आहे. चला तर बघूया. साळीच्या लाह्यांचा चिवडा बनवण्यासाठी इथे ह्या अशा लाह्या घेतल्या आहे. यांना स्वच्छ करून घेतलं आहे. या ज्या काही साया होत्या अशा प्रकारे त्या काढून घेतल्या आहे. शेंगदाणे, कढीपत्ता, खोबऱ्याचे काप, हळद पावडर, लाल मिरची पावडर, मोहरी, चिवडा मसाला, मीठ, तेल. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया चार ते पाच चमचे तेल. तेलला चांगलं गरम होऊ देऊया. तेल गरम झालं की यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. यांना चांगलं तडतडू देऊया. यामध्ये टाकूया शेंगदाणे. गॅसची फ्लेम मीडियम आहे, यांना मिक्स करून घेऊया. सोबतच कढीपत्त्याची पाणीही टाकत आहे. हे पण चांगले तडतडले आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेच खोबऱ्याचे काप जे केले होते ते पण टाकले आहे, म्हणजे हे पण चांगले परतले जातील. आता ह्या सर्वांना चांगलं परतून घेऊया. ह्या सर्व वस्तू चांगल्या परतल्या गेल्या आहे. आता यांना थोडं साईडला केलं आहे. आता तेलामध्ये टाकले आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर, मीठ चवीनुसार टाका. मी इथे मीठ टाकलं आहे अर्धा चमचा. इथे कॅमेरा बंद झाला होता तर चिवडा मसालाही टाकला आहे आणि त्यानंतर लाह्या टाकल्या आहे. आता यांना चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला दोन तीन मिनिटे चांगलं परतून घेणार आहोत. तर अशा प्रकारे खूप मस्त चिवडा बनतो हा. साळीच्या लाह्या खाणे आपल्या आरोग्यासाठी चांगल्या असतात. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठीही ह्या योग्य ठरतात. तर दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला आपण ह्या लाह्या आणतो, तर कधी कधी त्या उरतात, तर अशा प्रकारे त्याचा चिवडा बनवू शकतो आपण. तीन चार मिनिटे चांगले परतून घेतला आहे. चिवडा तयार आहे. गॅस बंद केला आहे. थंड झाल्यावर एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही याला स्टोअर करू शकता. तर तयार आहे साळीच्या लाह्यांचा चिवडा. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.